नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
कोकण पदवीधरासाठी महाविकास आघाडीची आढावा बैठक. कोकण पदवीधर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचाराची रणनीती ठरविण्यासाठी अंबरनाथमध्ये महाविकास आघाडीची नुकतीच आढावा बैठक घेण्यात आली. काँग्रेसचे ठाणे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी दिनांक 21 जून रोजी शहरातील पश्चिमेला कृष्ण मॅरेज हॉल येथे सदर बैठक संपन्न झाली. या आढावा बैठकीचे आयोजन अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटी शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांनी केले होते. जिल्हा अध्यक्ष चोरगे यांनी महाविकास आघाडीच्या पदाधिकारी, माजी नगरसेवक तसेच प्रमुख कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. नोंदणी केलेल्या पदवीधर मतदारांना व आपापल्या ओळखीच्या मतदारांना व्यक्तिशः संपर्क साधून त्यांच्याकडून मतदान करून घ्यावे, असे आवाहन दयानंद चोरगे यांनी यावेळी केले. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष सदाभाऊ पाटील, सरचिटणीस धनंजय सुर्वे, आम आदमी पक्षाचे संजय फुलोरे, काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील, शहर सरचिटणीस रोहित कुमार प्रजापती, चिटणीस शत्रुघ्न उमाप, नंदकुमार देवडे तसेच अनिता प्रजापती, राजेंद्र मिश्रा आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.